नामदार वल्लभशेठ बेनके साहेब यांचं सातत्याने नारायणगाववरती, नारायणगावच्या व्यापाऱ्यांवरती सातत्याने प्रेम राहिलेलं आहे. कुठलीही अडचण असली तर साहेब आमच्यासाठी अर्ध्या रात्री उपस्थित होते, आमच्यासाठी उपलब्ध होते आणि व्यापाऱ्यांच्या असो, आमच्या जैन सकल संघाच्या समाजाच्या असो किंवा आमच्या व्यक्तिगत पातळीवरील काही अडचणी असल्या तरी साहेबांनी आम्हाला सातत्याने सहकार्य केलेलं आहे.
काय आठवणी सांगा.
तसं नामदार वल्लभशेठ बेनके साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर माझे ज्येष्ठ बंधू स्वर्गीय CB Gandhi आणि बेनके साहेबांची घनिष्ठ मैत्री आणि त्या मैत्रीतून त्यांच्या आणि आमच्या कुटुंबाचा घरोबा गेली 40 वर्षापासून सातत्याने टिकून आहे. आमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये साहेब नेहमी हजर असता होते. त्याचप्रमाणे संपूर्ण कुटुंबीय आमच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, हजर असतात. एक अतिशय अभ्यासपूर्ण असा नेता असं वल्लभशेठ बेनके यांच्या बाबतीत सांगता येईल. सातत्याने राजकारणामध्ये काम करीत असताना गेली 30 वर्ष, 40 वर्ष जसे ते राजकारणामध्ये आहेत, जरी एखादा दोन अपघात झाले तरी त्यांनी सातत्याने आपलं पक्षाचं काम सोडलं नाही. एक निष्ठा ठेवून माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्यावरती निष्ठा ठेवून त्यांनी काम केलं आणि अतिशय उत्तुंग असं हे व्यक्तिमत्व आज आपल्यातून निघून गेलं आहे. निश्चितपणे आम्हाला सगळ्यांना त्याचं खूप मोठं दुःख झालेलं आहे. आमदार अतुलदादा बेनके यांनी घेतलेलं आहे आणि त्यांचं सातत्याने आम्हाला व्यापाऱ्यांसाठी असो, समाजासाठी असो किंवा आमच्या सर्व कुटुंबियांसाठी, मित्रमंडळीसाठी अतिशय मोलाचं सहकार्य सातत्याने मिळतं आणि तोच वसा माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांनी पुढं चालवलेला आहे. अमित शेठ असो, डॉक्टर साहेब असो, यांचं सगळ्यांचं सहकार्य सातत्याने मिळत असतो. बेनके साहेबांच्या जाण्यामुळं निश्चितपणे खूप मोठा आघात या तालुक्यावरतीच नव्हे तर महाराष्ट्रावरती झालेला आहे. असा नेता होणे नाही आणि यांना आम्ही कधीही विसरू शकत नाही.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.